Guys, welcome to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही? मजेत ना? आता आपण आता आहोत सूरजच्या इथे गच्चीवर. म्हणजे ती लोकं गेली होती मासे पकडायला काल, तर मग आता ते साफसफाई चालू होते. तर बघू काहीतरी रेसिपी बनवतोय इंटरेस्टिंग. म्हणजे काय करतोय, फ्राय करणार आहे का रस्सा करणार आहे ते दाखवीन मी तुम्हाला. तर आपण बघू कसं साफसफाई करतात. जरा बाबू बिबू पण बसला, जरा मजा घेऊ. तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा, स्किप ना करता. हां, याला काय बोलतात
ते करवाली.
आणि याला काय बोलतात?
खरडी.
खरेडी.
आणि तू त्याचं काय बनवणार आहेस?
कसलं ते रस रस्सा करणार आहे, याचा रस्सा आणि हे फ्राय.
हे खरेडीचा रस्सा खरेडीचा.
आणि बाबू तू काय बनवणार आहेस?
किती आहे?
मी नाही, मी दादाला मदत.
तू काय बनवणार आहेस? तो काय बोलतो बघ.
तो दादाला मदत करतोय, काय बोलला तो?
ओ ओ शेफ बाय सूरज पाटील.
हे मला आहे काय दादा? हो दादा.
करवाली फ्राय, खरेडी रसा, डोक्यांचा बी रसा.
मम्मी बनवते.
मग मम्मीच बनवते, मी थोडी बनवतोय.
तू तू बनवणार, पण तू बोलला आता फर्स्ट ह्याच्यात का तू बनवणार आहे?
मसाला जरा टाक, मस्त तिखट. मी नाही बनवणार आहे, मी असंच बोललो मस्करी. तलणार मी.
मी फ्राय करणार आहे, बोल तलणार.
इंग्लिश ए.
मसाला टाकलाय,
मसाला टाकलाय, आता काय टाकायला घेतलाय?
दुसरा मसाला तिखट,
तर दुसरा मसाला तो तिखट आहे का? तो आपला घरचा मसाला ना, घरचा तिखट आणि घरचा बनवलेला तोच मसाला सिस्टमॅटिकली.
हे पण घरचाच आहे. हळद, हा अद्रक लसूण पेस्ट करायची अजून.
हे मोंडल
म्हणजे आता हे मॅरिनेट करायचंय
हा मीठ
हा
लवकर. आणि एका साईडला भाकरी टाक.
जरासं पीठ घे.
दे आणि चावलाच ना
हम्म, चावला तर घे.
खूप बोलवलंय स्पेशल.
सूरज पाटील
आहे ना ते ते बसणार कुठे गेला?
स्पेशल कुक आहे. थांब.
हे बसला
मध्ये
चावला बघ.
हे असं थोडी असतं, म्हणजे सगळं करून देणार तू फक्त असं स्वाहा ना.
पण अजून.
त्याला सांगितलं ना अजून पसारा करून ठेवीन घरात.
एक तलता मी नंतर तू तर.
वा वा वा,
काय काय मसाला मीठ आला
मग मसाला मिठाला नको.
का मग? ए.
मसाला कशाला?
मग तो चिटकल, तो लाल कसं होईल? मग तो सफेदच दिसेल.
मग तो लाल कशाला पाहिजे तुला? होईल ना लाल. एक तलून बघ.
तोंडाला आलो.
अरे शूटिंग काढायला घेतली. त्याला चाकून बघ कसा.
मोठा लाव.
हे बघ ना आधी आलनी खा, मीठ बरोबर आहे का
थोडासा मीठ टाक.
ताकमध्ये
त्याला मिक्स केलं का पहिले पिठाला?
केलता.
नीट लाव त्याला, दाब दाब जरा. ते बघ, तरी पण तसाच.
राहू दे.
पिठान माक नीट हे कर ना जरा. हा, असं कोटिंग कर ना जरा चांगली.
तू करणार होतास ना?
मम्मी करते ना, मग काय आलं. मम्मी बोलते तू पसारा जास्ती करशील, जाऊन दे बोललो.
राहून दे. काय भारी दिसतंय ना?
हम्म. अजून
काय काय बोलला? अर्ध खायचं काम चालू आहे याचं. आपण इथे फिश फ्राय करतोय आणि आपण मम्मीनी एका साईडला भाकऱ्या करून घेतल्या आणि आता रस्सा पण बनवायचा आहे. तो रेसिपी दाखवते थोडंसं पुढे. आणि जाम गरम होतंय मला इथे. हे फिश आहे नादा पाहिजे. त्याला तर कधी काय बोलताच येत नाही, नाही तर नुसती बडबड बडबड करतो. बघ ब्लॉग चालू झाल्यावरतीच बडबड नाही करतो ना ना असंच पण नाही बोलत तू.
स्वतःला बोलायचं नसतं. ती लाईट बीट दिसली ना मला आवडत नाही बोलायला.
इथे काय बनवायला घेतलं आता?
गाबोली.
लसूण वरती.
हम्म.
आणि आमच्या इथे लाईट गेली.
लाईट गेली आमच्या इथे. गाबोली माशांची अंडी बनवते, माशांची अंडी.
हा.
वरती काय भरायचं आहे का?
बर, वरती काय भरायचं आता? आहे पाणी ना, ते भरून ठेव ना सर्व ते टोप बीप.
हा
हा.
गाबोळी बनवीन गाबोळी.
आणि एक एक मेन्यू येते तिथे. तुम्ही काय आणलात भाजी? उपवास उपवास.
तशीच टाकल्या ती.
टकल्याची भाजी दुसरी जंगली भाजी ती.
मग
ही भाजी
जंगली भाजी मंगली.
जंगली रम्मी पे
उपवासाची.
आई
आओ ना महाराज.
हा.
नाही जायचं काय जंगली रम्मी पे आओ ना महाराज.
ही का
येडपट येतो.
ही काकूनी भाजी बनवली आहे,
आणि आमचा रूम आहे.
प्रिया काकूनी.
जंगलातली भाजी.
आणि निवटे आहेत, निवटे.
हा आहे इथे.
आणि ते झाली रेसिपी, दोन रेसिपी झाले, एक एक फिश फ्राय गाबोली.
एक गाबुले, त्याच्यामध्ये आता कोकम टाकलाय. झाकण घे रे.
होय, ती कशाला तिथे चालवते?
ए अशी
हा,
ऐक ना, पाणी भरायचे बघ.
वरचा भरून ठेवा, बघू उद्या नाही आला पाणी.
होय होय.
तुला कपडे भेटले का बाबू? कपडे भेटले
त्यात थोडंसं पाणी टाकलं शिज शिजण्यासाठी. नमक कुठे? नमक
दादा?
चार्जिंगला कुठे लावलाय मोबाईल? अशी अशाचा मोबाईल कुठे?
मस्त भाकरी.
नो बाय इथं घेतलंय. मस्त गाबुली फ्राय.
आणि मस्त पाऊस पडतोय.
डेंजर पडतो. आम्ही परत जाणार आहे शिरवे पकडायला.
काय?
हो
आज आज जर चांगला पाऊस झाला ना, आता आम्ही शिरव्यांना जाणार आहे.
हम्म.
मोठे मोठे शिरवे.
बस कमी पाणी टाकायचं ना, जास्ती नाही टाकायचं.
हा हा हा. नाही.
हो, आता पाणी थांबल्यावरच जातो.
हो हो हो.
होय, ते तेल
तर याला झाकण द्यायचा आणि किती मिनिटं ठेवायचा?
झाकण.
दहा मिनिटात दहा मिनिटात रेडी.
दहा पंधरा मिनिटं, दहा मिनिटं ठेवले बस झाला. अंडी आहेत ती गा गाबोली,
दाबोली
हा, माशांची गाबुली.
माशाची गाबोली.
आणि इथे मासे.
आता त्याच्यात थोडं
नंतर लांबच्या निघते गाबोली.
असं सगळ्यांना सगळा होतं त्याला, सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या बोलतात ना फिशला,
हा
नावं वेगवेगळे असतात ना.
ते स्पीकर बिकर तिथेच भिजत ठेवलेत ते.
कुठे?
तो भोंगा.
त्या जागेवर थांब ना, माझा अँगल चुक माझा अँगल चुकतोय.
फोन पण आला लगेच. पप्पा
पहिले पाणी घ्यायचं पातेल्यामध्ये.
लगेच थोडस पाणी कमी झालं, लगेच आटला.
जास्त शिजवायला पाहिजे.
ए ए
गाडी बिडी चालवायची तुला.
किती खूप चेंज होतात काय माहिती.
आपण जाऊ, थांब ना, बघू ना. पाव पावसाचं पावसाचं वातावरण बघू ना पहिले.
गाडी काय चालवायची त्याच्यात?
डायरेक्ट.
ते मोठे डायरेक्ट विषय.
तर आपण आता इथून निघालोय, वाजले दहा, लेट झालाय. तर आपण घेतलंय पार्सल घेतलंय. तर मग मी घरी जाऊन दाखवते कसं काय. आणि फुल लाईट गेले इथे.
पाऊस पडत होता म्हणून गेली, आपल्या इथे नसेल गेली मे बी. अमयचा आता फोन येऊन गेलाय. तर सूरज बघू कसं सोडायला येतोय. पाऊस असेल तर रिक्षाला, नाही तर मग गाडीला. तर मग आता मे बी हा मासे पकडायला जातोय परत. तर आपण पण नंतर जाऊ कधीतरी, म्हणजे वेळ भेटला तर नक्की जाऊ. आणि तेव्हा आपण दाखवीन, ब्लॉग शूट करेन. म्हणजे कालच जाणार होतं पण थोडासा आमचा गुस्सा गुस्सा फाईट फाईट झाली त्यामुळे. आणि हा परत चाललाय, येड लागलेला.
ठीक आहे, चार्जर पहिले. झालं ना तुझं काय ब्लॉग आता?
येस झालं. आता मी घरी जाऊन दाखवीन, कारण की इथे काहीच नाही दाखवलंय. हो किती पकडून आणशील बाबा, गामटलाय बघ किती.
बघू आता काय.
तर आमच्या जिमीची मस्ती चालूच असते. आणि मी जेवण घेतलंय ते तुम्हाला मी दाखवते कसं काय वगैरे डिश. आणि हा ब्लॉग थोडासा छोटा झाला आहे, म्हणजे असा ब्लॉग काढायचा ठरवलं नव्हतं का ब्लॉग काढायचा, अचानक रँडम ब्लॉग आहे, असा डेली ब्लॉगप्रमाणेच पकडा. तर बघू कसं काय डिश वगैरे दाखवते. टेस्ट तर मी केली आधीच, तरी बघू थोडंसं. तर थोडं समजून घ्या आणि थोडा सपोर्ट पण करा. तर आपण फिशची डिश बघ, म्हणजे फिश थाली नाही म्हणू शकत, पण आपल्यासाठी थालीच आहे, कारण की फिश आपल्याला खूप आवडतं, खूप म्हणजे खूप आवडतं. तर बघू कसं काय वगैरे. मी पूर्ण थोडंसं सेटअप केलं आहे आणि तुम्हाला दाखवते, तर बघा. तर मस्तपैकी आपण इथे जेवायला घेतलं. इथे अम्माचं ताट आहे, इथे माझं ताट आहे. तर आपण आता जेवून घेऊ, वाजले साडे दहा. तर जेवण वगैरे घेऊ आणि तुम्हाला टेस्ट सांगतेच थोडं झाल्याच्या नंतर कसं आहे. तर मस्तपैकी गाबोली आहे, फिश फ्राय, गुलाबजाम तर निखिलने बनवलेत, आणि अंडा आणि डाल घेतली आपण एकच. तर मी मगाशी खाऊन बघितला होता, तर छान झालं होतं. आणि आपला फर्स्ट व्लॉग आहे सूरजच्या मम्मीसोबत, तर थोडासा सपोर्ट करा. आणि तुम्हाला व्लॉग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर म्हणजे म्हणजे कसं मी अजून एक्स्ट्रा व्लॉग असे इंटरेस्टिंग बनवत राहील. आणि सूरज तर काय मच्छांना जातच राहील. आणि आज त्यांनी एवढा घाण किस्सा केला, मला बोलतो सोडायला येतो सोडायला येतो, आणि आला नाही, आणि तो डायरेक्ट गेला. एवढं त्याला घाई लागली होती. तर जाऊ दे. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. थोडंसं प्रेम दिसू द्या तुमचं, म्हणजे मला ब्लॉग करायला पण चांगलं वाटेल. तर आत्तासाठी बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
There's nobody.